पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा S N Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
अतिशय आनंद झाला आहे. प्रभाग क्रमांक वीस हे भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर तसेच आमचे नेते जय म्हात्रे साहेब, प्रीतम म्हात्रे साहेब, परेशजी माझे सहकारी मित्र यांच्या आशीर्वादाने माझी पत्नी श्वेता सुनील बेहरा यांना प्रभाग क्रमांक वीसमधून तिकीट मिळालेलं आहे आणि प्रचाराची धुरा माझे सहकारी मित्र जयंत पगडे, रघुनाथदादा बेहरा, अजयजी बेहरा, प्रभाकर बेहरा, चारुशिला मॅडम, तेजेश बेहरा त्यांच्या मिसेस फार मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन आम्ही मंडळी हा प्रचार धुरा चालू केलेला आहे आणि रिझल्ट आलेला आहे, शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे. फक्त फॉर्मॅलिटीच बाकी आहे. आमदार साहेबांना फार मोठी अपेक्षा आहे की पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये सर्वात हायेस्ट लीडनी ही सीट निघायला पाहिजे. यापूर्वी दोन सीट इथं अन बिनविरोध आलेल्या आहेत, आपल्याला माहिती आहे. राहिलेली एक सीट या भरघोस मताने निवडून येईल यात काही शंका वाटत नाही.
कुठल्या विकास माध्यमातून घेऊन निवडून लढताय?
ऑलरेडीच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक विकास कामं इथे झालेली आहेत. साठ पासष्ट करोडची कामं इथे केलेली आहेत. पूर्वी मीही कामं केल्यात. आता नगरसेवक तेजसजी, अजयजी बेहरा, पगडे साहेब, रघुनाथजी बेहरा यांच्या सहकार्याने इथे जी जी कामं आमचे नेते परेशजी ठाकूर यांच्याकडे मागणी केली ती सर्वच कामं पूर्ण झालेली आहेत. साठ पासष्ट कोटीची कामं या भागामध्ये झाली आहेत. नव्याने आता माझ्या मिसेसने महिला मंडळ इथे मोठ्या प्रमाणात आहेत, तिच्या अंडरमध्ये काम करतात. या महिला मंडळाची अपेक्षा आहे की समाज मंदिर महिलांसाठी, कम्युनिटी हॉल महिलांसाठी झालं पाहिजे. या छोट्या किरकोळ काही गोष्टी राहिलेल्या आहेत, या तातडीने आम्ही परेशदादाकडे मागणी करून लवकरात लवकर पूर्ण करून जनतेची सेवा करण्याची एक संधी आम्ही उपलब्ध करणार आहेत. यापूर्वी गेले पंचवीस तीस वर्ष मी विनंगाडात आहेत, आपल्याला माहिती आहे, पण आत्ता मोठ्या प्रमाणात समुद्रामध्ये समाविष्ट झालोय. इथे आता पक्ष जुना पक्ष राहिलेला नाही आहे. टोटल उमेदवार उभे करायचे म्हणून नामधारी उमेदवार उभे केलेले आहेत. त्यांनाही माहिती आहे काय होणार आहे, पण कुठेतरी उमेदवार उभं केलं पाहिजे या उद्देशाने उमेदवार उभे केले. विकास कामाच्या बाबतीमध्ये आमदार साहेबांनी जो इथे जो चढता कलश केलेला आहे त्यांचा इथे आमदार साहेबांचा गुडविल फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे विकास कामाचा इथे शिल्लक राहणार नाही अशी एक अपेक्षा करतो.
प्रचाराला वेग आलेला आहे, सकाळ संध्याकाळी प्रचार जोरात सुरू आहे, तर कसा प्रतिसाद लाभतोय?
गेले मागचे पंचवीस तीस वर्ष आम्ही मंडळी पती पत्नी लोकांच्या संपर्कात आहोत, लोकांच्या सुखदुःखात आहोत. गेल्यावर प्रत्येक घरामध्ये बसवल्याशिवाय बाहेर पाठवत नाही. चहा पाणी प्रत्येक माणूस करतोय, कारण वैयक्तिक जो संपर्क आहे दांडगा तो फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्याच्यात आता मी समुद्रासारख्या मोठ्या पक्षामध्ये गेल्यामुळे ते म्हणतात ते साखरेमध्ये आणखी काय गुळ, तसं प्रकारचं वातावरण झालेलं आहे. आता विरोधकांनी मंडप सुद्धा टाकलेलं नाही, ऑफिस सुद्धा खोललेलं नाही, प्रचारामध्ये कुठे दिसत नाही. इथे शंभर शंभर दोन दोनशे लोक प्रचारामध्ये समाविष्ट होतात. मोठ्या प्रमाणात विकास झालेला असल्यामुळे लोक नाही, नॉन महाराष्ट्रीयन संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ही मंडळी भारतीय जनता पार्टीला मानणारी आहे. त्याच्यामुळं विकास हा आणि प्रचार फार मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे.
विरोधकांचं डिपॉझिट जप्त करण्याचं करिश्मा आपण करणार का?
आमदार साहेबांनी जी धुरा आमच्यावर टाकलेला आहे, त्यांचं स्वप्न आहे की हे डिपॉझिट जप्त झालं पाहिजे आणि आम्ही मंडळींनी प्रॉमिस केले, आमदार साहेबांचा शब्द कुठे पाडू देणार नाही. सुनील बहिरा पंचवीस तीस वर्ष इथे काम करतोय, डिपॉझिट जप्त करणार म्हणजे करणारच.